परिश्रमानंतर आज मला ह्या सडक अर्जुनी तालुक्याच्या म्हणजे मुख्य पदावर आज माझी वर्णी लागली आणि माझी निवड झाली. त्या संपूर्ण तालुक्यावासियाचे खूप खूप अभिनंदन करतो, आभार मानतो.
आज आम्ही भेटणार आहोत सडक अर्जुनी तालुक्यातील पंचायत समितीचे सभापती चेतन भाऊ राजाराम वळगाये. तर आदिवासी समाजाचे नेते आहेत किंवा कार्यकर्ते आहेत. तर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी सांगितलं होतं संविधानामार्फत, रिझर्वेशनच्या मार्फत त्यांना एक संधी ह्या सडक अर्जुनी पंचायत समितीला लाभलेली आहे. तर कोणकोणते असे कार्य समाजासाठी किंवा तालुक्यामध्ये कोणते असं काम आहे करायचं, शिक्षण असेल, आरोग्य असेल, कृषी असेल, अनेक क्षेत्र आहेत. तर त्या संदर्भामध्ये त्यांचे काय मत आहे या संदर्भात आपण बोलूया. काय नाव सर?
माझं पूर्ण नाव चेतन राजाराम वळगाये, मुक्काम पोस्ट डव्वा, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया आणि मी डोंगरगाव पंचायत समिती ह्या गणातून निवडून आलेलो आणि आज वीस पंचवीस रोजी माझी सभापती म्हणून सडक अर्जुनी तालुक्यामध्ये निवड झालेली आहे.
तर सर, हा आपला जो जिल्हा आहे आदिवासी बहुल जिल्हा आहे आणि नक्सलाइट पण आहे.
हो
तुम तुम्ही आता एक कलावंत आहात, तुम्ही गडचिरोली जिल्ह्यामध्ये फिरता, गड चंद्रपूरला फिरताना गोंदिया भंडाऱ्यामध्ये, तर अशा ज्या आदिवासी समाजाच्या समस्या म्हणजे तुमच्या काय लक्षात आल्या?
हो. खूप आदिवासी समाजाच्या खूप समस्या. आदिवासी समाज <clears throat> जो मुख्य प्रवाह त्या मुख्य प्रवाहात अजूनही यायला आहे आणि आदिवासी समाज तसाही भोळा भाबळा समाज असतो आणि शिक्षणाकडे दुर्लक्ष करतात,
म्हणजे तुमच्या शिक्षणाला महत्व देण्याची गरज आहे,
फारसा देत नाही. पण आदिवासी समाजाने आज शिक्षणाला महत्व देण्याची गरज आहे, कारण की प्रत्येक क्षेत्रामध्ये कॉम्पिटिशनचा जमाना आलेला आहे आणि जरी आपण आरक्षणमध्ये मोडत असलो तरी शिक्षणाला जेवढं महत्व आहे की आजकाल एस सी समाजात एवढे लोक अग्रेसर झालेले आहेत, कारण की त्यांनी खरोखरच आरक्षणाचा फायदा घेतलेला आहे. पण आमच्या समाजात जे लोक आहेत आरक्षणाचा फायदा तेवढा पाहिजे त्याप्रमाणे घेतलेला नाही.
म्हणजे मिळालेलं.
फार कमी मोजके लोक आहेत की जे क्लास वन अधिकारी पर्यंत पोहोचलेले आहेत आणि खरोखरच आमच्या समाजाला शिक्षणाची फार गरज आहे. त्या समाजात जे जे ऑफिसर लोक आहेत, जे मोठे झालेले लोक आहेत, त्यांनी सुद्धा खालच्या लोकांपर्यंत म्हणजे खालच्या लोकांपर्यंत गरज म्हणजे लक्ष देण्याची गरज आहे.
हा, म्हणजे वरचे जे आहेत मंत्रालय लेवलला किंवा क्लास वन अधिकारी आहेत, गावातलेच आहेत, ते शहरामध्ये राहतात, परंतु त्यांना म्हणजे तुमची अशी मागणी आहे किंवा विनंती आहे सभापती या रूपानं की बाबा गावामध्ये आपण गाव सोडलं असेल परंतु गावामध्ये एकदा येऊन आपला समाज कसा या संदर्भामध्ये आपले
हा हो, अगदी बरोबर बोलला तुम्ही. मी एखादा मोठा माणूस झालो म्हणून माझा समाज मोठा झाला असं होत नाही. जिथपर्यंत शेवटच्या टोकापर्यंत आपली योजना असो किंवा आपल्या लोकांचं मार्गदर्शन जिथपर्यंत पोहोचत नाही तिथपर्यंत म्हणजे मोठा झाला किंवा मी मोठा झालो होत नाही. आणि माझी पण तीच इच्छा आहे की मी जरी सभापती असलो पण मा जरी मी आरक्षणामधून निवडून आलो आलो आणि आज आदिवासी आरक्षणामध्येच सभापतीपद पण आरक्षित होतं आणि आज आदिवासी समाजाला या सडक अर्जुनी तालुक्याच्या प्रति म्हणजे चान्स मिळाला, संधी मिळाली, त्याचं सोनं कसं करता येईल, माझा समाज ह्या माध्यमातून समोर कसा येईल, शिक्षणात असो की विविध योजनेच्या माध्यमातून त्यांच्या म्हणजे परिवारात प्रगती हो, त्यांना हाताला काम मिळावा, हा एक उद्देश त्यांनी मला माझ्या क्षेत्रातील लोकांनी निवडून दिलं, त्यांचा सुद्धा विकास व्हावा हा एकमेव हेतू आहे माझा.
त्यांचा सर एक मुद्दा येत आहे तालुक्यामध्ये, रोजगार हमी आपला गोंदिया जिल्हा महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे, बजेट आहे, सगळं आहे, परंतु अनेक गावामध्ये अशा तक्रारी आहेत की दीडशेच्या वरती मानधन किंवा ते जे रोजी राहते एम आर ई जी अंतर्गत, तर त्या संदर्भात रोज रोजगार सेवक असेल किंवा लेबर असेल यांना म्हणजे त्यांना तीनशे रुपये कसं रोजी पडेल त्या संदर्भात तुमचं काय मत आहे?
हो, रोजी कशी पडली या संदर्भात माझं एवढंच म्हणणं आहे की आजकाल पाहिजे त्या प्रमाणात मजूर वर्ग काम करत नाही आणि आपला जो एम आर चा जो पेमेंट असतो तो कामा जेवढा काम तेवढा दाम अशा पद्धतीचा असतो. आणि आजकाल काम होत नसल्यामुळे तरी कसं बसं तरी म्हणजे मजुरांना मजुरी परवडावी या
हा, एवढा देण्याचा तुम्ही प्रयत्न कराल असं या ठिकाणी.
प्रयत्न करू करू. आधीच्या काळात जे मजूर काम करत होते आताच्या काळात तेवढं फारशा प्रमाणात काम करत नाही, त्याच्यामुळे
आता सर एक मुद्दा आहे, आपल्या भागामध्ये शाळा आहेत, विज्ञान केंद्र आहे, तर विज्ञान केंद्र काही शाळांमध्ये बसवलेले आहेत, विज्ञान भवन, विज्ञान केंद्र. तर असं लक्षात आले जसं हे डव्याला जसं विज्ञान केंद्र आहे, तर आजूबाजूच्या शाळेवाल्यांनी त्या ठिकाणी जे बजेट सगळे यंत्र संयंत्र आहेत ते तिथं भेटी द्यायला पाहिजे. या संदर्भात तुमच्या काही लक्षात आलं का?
हम्म
तुम्ही आता पाच वर्ष का अडीच वर्ष झाले तर असं कुठं?
हा, माझ्या लक्षात सध्या तसा विज्ञान केंद्र एक दोन शाळेत दिसलं मला.
हा, तर तिथं कसं आहे, तिथं दुसऱ्या लगतच्या शाळेने भेटी द्यायची आहे ना, तिथून ते घ्यायचं आहे.
हा
म्हणजे कसं आहे, डॉक्टर अब्दुल कलाम सायंटिस्ट कसे झाले, तर ते तो ओढ लागावा, तो हेतू आहे त्याचा.
बरोबर बरोबर बरोबर.
तर या संदर्भात तुम्ही बीओ साहेबांना काय सूचना?
या संदर्भात बीओ साहेबांना सांगेन मी की ज्या शाळेमध्ये विज्ञान केंद्र आहे किंवा मग नागपूरला एक मोठं विज्ञान केंद्र आहे, तिथं कमीत कमी म्हणजे वर्षातून सहल ह्या पद्धतीने तिथं जाऊन त्यांची भेट द्यावी विद्यार्थ्यांची आणि
हम्म आहे हो. किंवा हे जे आपल्या तालुक्यावर केंद्रामध्ये त्या त्या ठिकाणी
त्या ठिकाणी तरी भेट द्यावी हप्त्यातून एकदा तरी.
असं तुम्ही
लगतची शाळा असेल तिथं जर विज्ञान केंद्र असेल तर निश्चितच त्या ठिकाणी विद्यार्थ्याला घेऊन गेलं पाहिजे.
केलं पाहिजे अशी तुमची इच्छा आहे.
हो.
आणि सर जनतेला का असे होते आपले चेतनभाऊ वळगाये, धनंजय चव्हाण, ट्वेंटी फोर भारत, गोंदिया.